नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या श्रावण महिन्यामधील दुसरा श्रावणी सोमवार आहे. तर उद्या आपल्याला संध्याकाळी दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे. सर्व अडचणी, दोष, बाधा दूर होतील. 24 तासात श्रीमंतीचा योग सुरू होईल. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. श्रावण महिना हा भगवान शिवशंकराला समर्पित आहे. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. श्रावणामधील प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला हा उपाय नक्की आवर्जून करायचा आहे. जर आपली मुले आपलं ऐकत नसतील, चिडचिड करत असतील, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, कामात यश येत नसेल, मुलांचे अभ्यासात लक्ष लागत नसेल, घरात सतत किरकिर वाद होत असतील, सतत आजारी पडत असतील, तर त्यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे, कोणी करायचा आहे हे आपण पाहूया. तर आपल्याला सोमवारी काय करायचं आहे, सोमवारी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, नित्यकर्म आटपायचे आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपली देवपूजा करायची आहे आणि आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना आपल्याला पाण्याने भरलेला तांब्या न्यायचा आहे, त्याचबरोबर भस्म घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 21, 11 किंवा 101 बेलपत्र घेऊन जायचे आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला त्यावर पाण्याने अभिषेक करायचा आहे, कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे, भस्म लावायचा आहे. 21, 11 किंवा 101 आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला शिवलीलामृतातील 11वा अध्यायाचे पठण करायचे आहे. हा अध्याय आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरात बसूनच पठण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सोमवारी संध्याकाळी ज्यावेळेस आपण प्रदोषकाळी दिवाबत्ती करतो त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. सोमवारी आपल्याला जेवढी महादेव शंकराची सेवा करता येईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण पाहूया. तर या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे, आपल्याला एक अत्तरची बाटली लागणार आहे. ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तिथून आपल्याला एक अत्तरची बाटली घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीचं पान लागणार आहे. तुम्ही 1, 3 किंवा 5 अशा प्रकारे विषम संख्येमध्ये तुळशीचे पान घेऊ शकता. सोमवारी तुळशीचं पान तोडायचं नाही, रविवारी देखील तुळशीचं पान तोडत नाही, त्यामुळे तुम्ही विकत पान आणलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपण संध्याकाळी 6 ते 7 दरम्यान दिवा लावतो त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. सोमवारी आधी आपल्याला भगवान शंकराची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्याकडे पिंड असेल किंवा पार्थिव पिंड असेल तर त्याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. शिवलीलामृताचा अध्याय वाचायचा आहे आणि संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला देवासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. स्त्रीला जर का मासिक धर्म असेल तर पुरुषाने हा उपाय केला तरीही चालेल. संध्याकाळी दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला आसनावर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये अत्तर टाकायचं आहे आणि या अत्तरमध्ये आपल्याला तुळशीचं पान बुडवायचं आहे. त्यानंतर तुळशीचं पान जे बुडवलेलं आहे तर ते आपल्याला दिव्यावर धरायचं आहे. त्यामध्ये आपल्याला अत्तरचा थेंब पडू द्यायचा आहे. हे पडत असताना जर का स्त्री हा उपाय करत असेल तर नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पुरुष हा उपाय करत असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हे आपल्याला असे 11 वेळा करायचे आहे. हे करून झाल्यानंतर आपल्याला ते तुळशीचे पान तसेच तिथेच ठेवून द्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी हे जे तुळशीचे पान आहे तर ते निर्मल्यात टाकून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा सोमवारी संध्याकाळी अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दोष, बाधा दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा कमी होऊन त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, तुमच्या पतीची प्रगती होईल. कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असतात, त्यामुळे आपले कामे मार्गी लागत नाहीत. तर हा उपाय केल्यामुळे तुमचे सर्व अडथळे दूर होतील, तुमचे कामे मार्गी लागतील. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर सोमवारी आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूयात असाच एक व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.